news. आज अनेक तालुक्यात गुरुवारी तारीख 28 पावसाने हजेरी लावली. आर्णी तालुक्यात एक इसम बकऱ्या चारण्यासाठी गेला असता त्याच्या अंगावर वीज कोसळल्याने त्याचा मृत्यू झाला. यवतमाळ शहरात दुपारी 1 ते 2च्या दरम्यान पावसाला दमदार सुरुवात झाली. यावेळी अनेक व्यावसायिकांची चांगलीच धांदल उडाली, तर शहरातील अनेक रस्त्यावर पाण्याची डबके साचली होती. आज दुपारी 2 वाजताच्या जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाच्या सरी कोसळत असताना आर्णी तालुक्यातील मौजा देऊरवाडी येथे अंगावर वीज पडल्याने एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आपत्ती विभागाने दाखल करून घेतली आहे. मौजा देऊरवाडी बुद्रुक येथील अहमद जब्बार खान वय 35 हा व्यक्ती बकऱ्या चारण्याकरिता जंगल परिसरात गेला असताना अचानक त्याच्या अंगावर 3:30 ते 4च्या दरम्यान वीज कोसळून त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी आर्णी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद घेऊन तसा अहवाल आपत्ती विभागाकडे रवाना केला आहे. दरम्यान आर्णी पोलीस स्टेशनच्या आवारातील वृक्ष थेट उभ्या अनेक दुचाकीवर कोसळल्याने.